काल रायगड जिल्ह्यात दिवसभर चर्चा रंगली ती कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या अनोख्या आंदोलनाची सुरेश लाड यांनी काल रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या दालनाबाहेर झोपून ठिय्या आंदोलन छेडले लाड यांनी मंत्री आदिती तटकरे यांच्यावर गंभीर आरोप करत सांगितलं की श्रीवर्धन तालुक्यातून कर्जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांचे लेखी आदेश जारी केले असूनही केवळ आदिती तटकरे यांच्या तोंडी आदेशानं त्या बदल्या थांबवण्यात आल्या या निर्णयामुळे कर्जत तालुक्यातील आदिवासी आणि दुर्गम भागातील शाळांमध्ये शिक्षकांची तीव्र कमतरता निर्माण झाली होती त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्याचं लाड यांनी निदर्शनास आणून दिलं त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता की जोपर्यंत शिक्षकांच्या बदल्यांचे आदेश अंमलात आणले जात नाहीत तोपर्यंत मी हे आंदोलन मागे घेणार नाही या ठिया आंदोलनामुळे जिल्हा परिषदेत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर पंचवीस तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या माझ्या तालुक्यामध्ये विशेषतः आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी शिक्षिकाअभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली परंतु ऑर्डर्स सुद्धा, संबंधित गटविकास अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत श्रीवर्धनच्या बीडिओना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा ते म्हणाले आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका शिओनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत लेखी आदेश आहेत का तर म्हणाले नाही तोंडी आदेश आहेत मग मी एज्युकेशन ऑफिसरनं फोन लावला त्या म्हणाल्या मी आज गडबडीमध्ये आहे आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही शिवोना फोन लावला त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली त्यांनी मंत्री महोदया यांचं नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं आहे हा न्याय होऊ शकत नाही त्यांच्या तालुक्यामध्ये रिक्त जागा होत आहेत म्हणून आमच्या तालुक्यातल्या रिक्त जागा भरल्या जाऊ नयेत अशा प्रकारे त्यांना सांगता येत नाही आणि म्हणून मी सिवनकडे इथे आलो त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे येतोय तर त्या इथे नव्हत्या शिक्षक गुणगौरव समारंभ जो तीन वर्षानं करायला त्यांना वेळ मिळालेला आहे तिकडे त्या सभागृहामध्ये होत्या तिथे मी गेलो दीपो दीप प्रज्वलित सुरू असल्यामुळे मी थांबलो आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर राष्ट्रगीत राज्यगीत सुरू होण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं शिवना विचारलं मी माझे आमदार सुरेश लाड आणि मी सकाळी आपल्याला फोन केला होता त्या शिक्षकांना तुम्ही केव्हा सोडणार त्यावेळेस त्यांनी नीटचं काही उत्तर दिलं नाही आणि मंत्री महोदयांकडे त्यांनी पाहिलं मंत्री महोदयांनी लगेच बोलायला सुरुवात केली की माझ्या तालुक्यामध्ये पन्नास शिक्षक कमी आहेत मग आम्ही काय करायचं तर म्हटलं तुम्ही सरकार आहात तो तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या तालुक्यातले काय पन्नास शिक्षक काय माझ्या तालुक्यात येणार नाहीत जसं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं आहे तसं मला माझ्या तालुक्याचं आहे आणि अतिशय असमाधानकारक बोलल्यानं दुःखी अंत मी इथे येऊन थांबलेलं आहे शिवणची वाट पाहतो मात्र रात्री उशिरा प्रशासनानं या प्रकरणाची दखल घेतली जिल्हा शिक्षणाधिकारी ललित दहितुले यांनी रात्री अकरा वाजता लेखी आदेश काढून संबंधित शिक्षकांना श्रीवर्धन तालुक्यातून कार्यमुक्त केले त्यामुळे कर्जत तालुक्यात त्यांची रुजू प्रक्रिया सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला या यशस्वी आंदोलनाच्या वेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अस्वाद पाटील अॅडव्होकेट महेश मोहिते शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केनी जीवन गावण तसेच इतर मान्यवर उपस्थित होते माजी आमदार सुरेश लाड यांनी माध्यमांद्वारे प्रशासनावर टीका करत सांगितलं राज की राजकीय दबावामुळे शिक्षकांच्या बदल्या रोखणं म्हणजे विद्यार्थ्यांशी अन्याय शिक्षण ही मूलभूत गरज आहे आणि प्रशासनानं जबाबदारीनं वागलं पाहिजे शेवटी लाड यांच्या ठिय्या आंदोलनाला यश मिळाल्यानं कर्जत तालुक्यातील आदिवासी भागातील शाळांना शिक्षक मिळणार असून स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी साठी अजय गायकवाड कर्जत